अनपेक्षित लग्न भाग दहा. असेच जवळजवळ दोन आठवडे गेले. दरम्यान रेवाने दर्शला भाडे आणि तिच्या मामीला दिलेले अर्धे पैसे परत केले. दर्शला तिच्या भावना दुखवायच्या नव्हत्या म्हणून त्याने पैसे ठेवले. ह्या दोन आठवड्यात रिवा आणि वंश यांचे नेहमीचे भांडण पुन्हा सुरू झाले होते. वंशला त्याचे प्रेम माहीत असताना रिवा त्याच्या भावनांबद्दल अनभिज्ञ असल्याने कधीकधी त्याच्यावर चिडायची, कधीकधी त्याला घाबरायची, कधीकधी तिला तो आवडायचा, कधीकधी त्याच्याशी भांडायची. सिंघानिया ग्रुप ऑफ कंपनीज ऑफिसमध्ये रिवा तिच्या केबिनमध्ये बसून फाईल तपासत होती. तेव्हा तिला वेदाचा आवाज ऐकू आला. हॅलो रिवा दीदी, कशी आहेस? तर रिवा हसले आणि म्हणाले, ये वेदा, मी ठीक आहे. तुझ्याबद्दल सांग. मी ऐकलंय की आजकाल कराटेच्या क्लासमध्ये तू खूप बिझी आहेस आणि मी ऐकले की मॅडम स्वयंपाक करायला शिकत आहे. तर मला सांग की त्या भाग्यवान व्यक्ती कोण आहे आणि कोणासाठी शिकत आहेस? असं म्हणत ती हसली आणि डोळे मिचकावत वेदाला चिडवू लागले. वेदा म्हणाले, तू चालू केलंस दीदी? असं काही नाही आहे, मी फक्त घरी बसून कंटाळली होती म्हणून मी विचार केला की मी ह्या दोन्ही गोष्टीवर लक्ष केंद्रित करेन आणि काहीतरी शिकेन म्हणून. तिने तिच्या हँडबॅगमधून एक बॉक्स काढला आणि रिवाला दिला. मी आज चॉकलेट केक बनवायचा प्रयत्न केला. ते खाल्ल्यानंतर त्याची चव कशी आहे ते सांगशील का? कारण आता मी माझ्या भावाच्या ऑफिसला जाते. तो खूप बारीक झाला आहे आणि मला त्यालाही खायला द्यावे लागेल. तोपर्यंत तू खा, असे म्हणत तिने रिवाकडे पाहिले. पण ती मनातच विचार करत होती, जर मी ते चांगले बनवले नाही तर मी ते दर्शला कसे खायला घालू? अरे देवा, प्लीज चांगलं झाले का नाही पटकन सांग, असं विचार करत तिने बोट क्रॉस केले. मग हसत रेवाने तिच्या हातातून बॉक्स घेतला आणि चमच्याने एक छोटंसं केक पीस खात म्हणाले, मॅडम, केक चांगला आहे, पण तुम्ही माझ्यापासून काहीही लपवू शकत नाही. जर तुम्हाला माझ्या भावावर प्रेम असेल तर मला सांगा. मी आत्ता तुमच्या प्रेमाची शत्रू नाही, असे म्हणत ती हसली आणि पुन्हा एकदा एक छोटंसं बाईट घेतला. वेदाने तिच्याकडे आश्चर्याने पाहिले, पण दुसऱ्याच क्षणी परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न करत ती म्हणाली, तू काहीही बोलत आहेस दीदी, असं काही नाही. तुला काहीतरी गैरसमज झाला असेल. नाहीतर प्रेम मी आणि त्याच्यावर कधीच नाही.
हे सांगत असताना ती रेवाची नजर टाळत राहिली. म्हणून रेवाला तिला आणखी चिडवणे योग्य वाटले नाही आणि म्हणाली, ठीक आहे ठीक आहे, काहीही असो, गैरसमज असो किंवा प्रेम, तुमचं तुम्ही ठरवा. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन, जास्त उशीर करू नका, तुम्हाला खरोखर उशीर होऊ शकतो आणि केक खरोखरच चांगला आहे, जा आणि त्यांनाही खायला घाल. असं म्हणताच वेदा निघून जाऊ लागली, पण रेवा तिला थांबवत म्हणाले, तसे जर तू मोकळी आहेस तर तू तुझ्या भावाच्या ऑफिसमध्ये का जॉईन होत नाहीस? तू काम शिकशील आणि तुला कंटाळाही येणार नाही. हे ऐकून वेदाचा चेहरा उजळला आणि ती रेवाकडे वळून म्हणाली, वाव दीदी, काय आयडिया आहे. जर तू मला आधीच सांगितले असतेस तर मी एक महिना वाया घालवला नसता. पण it's okay, मी आताच माझ्या भावाशी ह्याबद्दल बोलेन. असे म्हणत ती दुसऱ्याच क्षणी वंशच्या केबिनकडे निघून गेली. तिला असे हसताना पाहून रेवा लगेचच मनात म्हणाले, मॅडम, तुम्ही कितीही लपवण्याचा प्रयत्न केलात तरी तुमचे डोळे माझ्या भावावरचे तुमचे प्रेम स्पष्टपणे व्यक्त करतात. असं म्हणत मग ती उरलेला केक खाऊ लागली. दुसरीकडे वंशच्या केबिनमध्ये वंश दर्शसोबत बसला होता. एका फाईलवर चर्चा करत होता. तेव्हा त्याला वेदाचं किलबिलाट करणारा आवाज ऐकू आला, भाऊ, तू काय करतोयस? तू जे काही करतोयस ते थांबव आणि आधी मी आज बनवलेला केक खा आणि कसा आहे ते मला सांग. असे म्हणून तिने तिच्या हँडबॅगमधून एक बॉक्स काढला आणि वंशला दिला. तिला तिथे पाहून वंशच्या चेहऱ्यावर एक गोड हास्य उमटले. तो हसून तिला म्हणाला, लाडू? जर तू बनवलास तर तो चांगलाच असेल. लाडू, तसे तू स्वयंपाक शिकण्याचा फायदा होणार, म्हणजे चांगले पदार्थ खायला मिळणार. असे म्हणत तो केक खाऊ लागला. तो नुकताच चावला होता तेव्हा दर्शने त्याच्या हातातून बॉक्स हिसकावून घेतला आणि म्हणाला, तुला ती खूप आवडते म्हणूनच जरी ती शेण बनवते तरी तू तो खूप आनंदाने खाशील आणि म्हणशील की तो चांगला आहे. तर खरं मी सांगेन, मला ते खाऊ दे. चला पाहूया मॅडमने यावेळी काय केले आहे. असे म्हणत तो चमच्याने केक खाऊ लागला. त्याला केक खाताना पाहून वेदा मनात म्हणाले, प्लीज एकदाच म्हण की केक चांगला आहे, मी तुझ्यासाठी हे सगळं शिकत आहे. बर मग संपूर्ण केक संपवल्यानंतर दर्शने बडबडत म्हणाला, हो हो, किमान मॅडमने काही तर शिकले आहे. आता किमान तुमच्या नवऱ्याला कोणतीही तक्रार राहणार नाही. अर्थात तो आमचा दर्श होता. तसं तो वेदाचे इतकं थेट कौतुक कशी करू शकतो? वेदाला त्याची ही सवय चांगलीच माहीत होती, म्हणून ती कुजबुजून म्हणाली, मी तुला खायला सांगितले नव्हते, आता माझा डब्बा मला परत दे. तुझ्या तोंडाला कोण लागणार? असे म्हणत तिने वंशकडे पाहिले आणि विचारले, भाऊ मला सांग, केक चांगले आहे? वंशने मान हलवली आणि प्रेमाने म्हणाला, हो my dear, cake खूप छान होता. वेदा किलबिलाट करत म्हणाली, तर ह्या आनंदात मी उद्यापासून तुझ्यासोबत ऑफिसला येत आहे, ऑफिसचे काम शिक शिकण्यासाठी, जेणेकरून माझा कंटाळा संपेल आणि मी काहीतरी शिकू शकेन. असे म्हणत तिने वंशकडे आशादायक नजरेने पाहिले. वंशने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, हे पूर्णपणे तुझ्यावर अवलंबून आहे. तुला जे आनंद देते, तुला जे हवे आहे ते कर. मी तुला कधीही थांबवले नाही. उद्या माझ्यासोबत ये आणि दर्श तुला काम शिकवेल. वेदा आनंदाने मनात म्हणाले, हो भाऊ, मला पण हेच हवे होते. पण ड्रामा करत तिने चेहरा बारीक केला आणि म्हणाले, ठीक आहे, मी त्याच्याकडून शिकेन. शेवटी त्याला हे काम कोणाला शिकवले हेही आठवणार नाही. असं म्हणत ती लगेच तिथून निघून गेली. शेवटी तिला माहीत होतं की दर्श तिला जाऊ देणार नाही. ती गेल्यानंतर दर्शने वंशकडे पाहिले, जो त्याचे हास्य रोखण्याचा प्रयत्न करत होता आणि नंतर दाराकडे पाहून तो वंशीसोबत जोरजोरात हसायला लागला. संपूर्ण दिवस असाच गेला. संध्याकाळी रिवा दर्शसोबत ऑफिसमधून निघून घरी परतली. घरात काही लोकांना पाहून ती थांबले. तिने विचारले, ओ तुम्ही कोण आहात? दर्शनेही गोंधळून त्यांच्याकडे पाहिले. तेवढ्यात रीमा पुन्हा उठली आणि त्यांच्याकडे आली आणि म्हणाली, तुम्ही आलात हे चांगले झाले. रिवा बाळा, त्यांनी तुझ्यासाठी एक प्रस्ताव आणला आहे. हे ऐकून दोघांनीही आश्चर्याने तिच्याकडे पाहिले. रिवा त्यांच्याकडे पाहत म्हणाले, पण आई, तुला माहीत आहे की मी. रीमा तिला थांबवून म्हणाले, मला माहीत आहे रिवा, पण फक्त एकदा त्यांच्याशी बोल. मला हे देखील माहीत आहे की तू माझ्यामुळे कुणाशीही संबंध जोडण्यास कचवचत आहेस. हे मला खूप त्रास देते, म्हणूनच फक्त एकदा त्यांच्याशी बोल. तिने हळुवारपणे म्हणाले, फक्त रिवाला. पण दर्शने ते ऐकले. पण दोघांनाही रीमाच्या आवाजात एक दुःख जाणवले. हे जाणवताच रिवा काहीच बोलली नाही आणि म्हणाले, ठीक आहे, मी त्यांच्याशी तुझ्या इच्छेनुसार बोलेन. तिच्या चेहऱ्यावर आलेले हास्य तिचा आनंद व्यक्त करण्यासाठी पुरेसे होते. तेवढ्यात रिवाची त्या मुलाशी आणि त्याच्या कुटुंबाशी ओळख करून देत ते म्हणाले, बाळा, हा इथल्या खासदार अखिलेश चौधरी आहेत. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी रुक्मिणी आणि त्यांचा मुलगा आकाश आहे, ज्याचा प्रस्ताव तुझ्यासाठी आला आहे. यावर रेवाने त्या सर्वांकडे पाहिले आणि आकाशला ओळखत म्हणाले, अरे तुम्ही मंदिरात भेटले होते बरोबर ना? आकाश फक्त हसला आणि मान हलवत म्हणाला, हो मीच आहे. मला त्या दिवशी पहिल्याच भेटीत तुम्ही आवडला होता, म्हणूनच मी माझ्या वडिलांशी बोललो आणि लग्नासाठी तुमचा हात मागण्यासाठी इथे आलो. जर तुम्हाला वाईट वाटले असेल तर मला माफ करा, मी असंच आहे. त्या क्षणी माझ्या मनात येईल ते मी बोलतो. आणि हे बोलत असताना तो रिवाकडे पाहत हसत होता. तेवढ्यात रीमा त्याला म्हणाले, बाळा तुम्ही दोघेही बाहेर जाऊन थोडा वेळ बोला, कारण तुमच्या एकमेकांच्या मत महत्त्वाचं आहे. पण माहीत नाही का तिचे बोलणे ऐकून सौरभ मनात म्हणाले, रीमा तू खूप घाईत आहेस. मला माहीत आहे की तुला रिवाबद्दलची काळजी आहे, पण इतकी घाई करणे बरोबर नाही. कधी कधी लोक जसे दिसतात तसे नसतात, पण तू खूप निष्पाप आहेस. पण मी या मुलाबद्दल आणि त्याच्या कुटुंबाबद्दल सर्व काही शोधून काढेन. ती तुझी मुलगी आहे, मी तिच्यासोबत काहीही चुकीचे होऊ देऊ शकत नाही. आणि हे विचार करत त्याने चौधरी कुटुंबाकडे पाहिले आणि कोणाला तरी मेसेज केला आणि त्यांच्याशी बोलण्यात मग्न झाले. रीमाचे शब्द ऐकून रेवाने त्यांच्याकडे एक नजर टाकली आणि मग आकाशकडे पाहून ती शांतपणे मान खाली घालून बाहेर पडू लागली आणि मनात म्हणाले, अरे बाप्पा, तुम्ही मला ह्या गोंधळात कुठे टाकले आहे? जर माझी आई नसती तर मी त्याला परत पाठवले असते, पण आता मी काहीही बोलू शकत नाही. तिच्या डोळ्यात पाहून मी तिच्याकडून हा आनंद कसा हिरावून घेऊ? पण जर तो माझ्या अटी मान्य करत नसेल तर तर मी त्यालाही निरोप देईन. आणि असे म्हणत तिने तिचा निश्चय दृढ केला आणि बागेत निघून गेले. आकाश उठून तिच्या मागे गेला. हे सर्व पाहून दर्श काळजीत पडला आणि स्वतःशी म्हणाला, अरे देवा, हे काय चाललंय? माझ्या वंशचे पुन्हा मन दुखेल का? प्लीज असे करू नकोस. मला त्याला लवकरात लवकर सांगावे लागेल, कारण जर मी त्याला आता सांगितले नाही तर तो मूर्ख रेवासारखं चांगल्या मुलीला कायमचे गमावेल. असे म्हणत तो पटकन वरच्या मजल्यावर त्याच्या खोलीत गेला. दुसरीकडे बागेत रिवा आकाशसोबत बागेत आली तर होती, पण तिला समजत नव्हते की त्याच्याशी काय बोलायचे, म्हणून ती त्याच्यासोबत शांतपणे चालत गेली. मग आकाश स्वतः म्हणाला, हे बघा, तुमच्या डोळ्यातला भावनेवरून मी सांगू शकतो की तुम्ही लग्न केले तर काकूंची काळजी कोण घेईल याची तुम्हाला काळजी आहे. शेवटी फक्त तुम्ही त्यांचा आपले आहात आणि जर तुम्हाला ह्यामुळे मला नकार द्यायचा असेल तर तर मी तुम्हाला सांगतो, काळजी करू नका. काकू जशी तुमची आई आहे तशी माझी आई असेल आणि मी त्यांची पूर्ण काळजी घेईन, हे माझे तुम्हाला वचन आहे. लग्नाचा बाकीचा निर्णय तुमचा आहे. त्याचं बोलण्यावर रेवा आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिली आणि मनात म्हणाले, बाप्पा मला सांगा आता मी काय करू? तो पण शिंगानियासारखाच जादूगार निघाला. त्यालाही मला पाहून सगळं कळलं, पण त्याने जे काही सांगितलं आणि माझी आई ज्या प्रकारे आनंदी होती त्यामुळे मला वाटतं की मी एकदा प्रयत्न करून पाहायला हवं. शेवटी माझी आई त्याच्यावर खुश आहे आणि तो तिची काळजी घेण्यासाठी तयार आहे आणि तो फसवणूक करणारा दिसत नाही. पण याचा अर्थ असा नाही की मी माझ्या आईला त्याच्याकडे सोडेन. मला फक्त त्याने मला तिची काळजी घेऊ द्यावी अशी इच्छा आहे. आणि हे विचार करून त्याच्याकडे पाहत ती म्हणाले, बघा, मला माझ्या आईची काळजी कोणी घेऊ नये असे वाटत नाही. मला तिची काळजी घेण्यापासून कोणीतरी थांबवू नये असे वाटते. तर मला सांगा, तुम्ही मला हे करण्यापासून थांबवाल का? जर असं असेल तर मला माफ करा, पण मी हे लग्न करू शकत नाही. हे ऐकून आकाश हसला आणि म्हणाला, मी तुम्हाला तुमच्या आईची काळजी घेण्यापासून रोखू शकत नाही. शेवटी मलाही आई आहे आणि मला समजते की तिच्यावर प्रेम करणे म्हणजे काय. हे ऐकून रेवा काहीच बोलू शकले नाही, फक्त डोके हलवत आत परत गेले. तो तिच्या मागे त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळेच हास्य घेऊन आत गेला. त्यांना एकत्र येताना पाहून रीमाने विचारले, तर मग सांगा, तुम्ही दोघांनी काय ठरवले आहे? मग आकाश म्हणाला, मला ती नेहमीच आवडते म्हणूनच मी हे प्रपोज केले. आता निर्णय तिच्यावर अवलंबून आहे. हे ऐकून रीमाने आशादायक नजरेने रेवाकडे पाहिले.